जय शिवराय मंडळी, कसे आहात सर्वजण, मजेत ना? तर मंडळी, आपल्या व्हिडिओचा थंबनेल पाहिल्यानंतर तुमच्या सर्वांच्या अगदी लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ हा आपल्या लाडक्या बाप्पाचा आहे आणि आजपासून आपल्या लाडक्या बाप्पांच्या व्हिडिओला सुरुवात होते. कारण आता आज उद्या असं ना आता कंटिन्यू बाप्पाच्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पडणार आहेत, तर नक्कीच तुम्ही त्या सर्व पाहायचे आहेत आणि व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडतील, कारण आपल्या कोकणातल्या व्हिडिओ आहेत. तर मंडळी, आज आपण फायनली जातोय आपल्या लाडक्या बाप्पाला आपल्या घरी आणायला. तर चला माझ्यासोबत, मी घेऊन जातोय तुम्हाला आपल्या आंजर्ले गावातील कारखान्यामध्ये आणि आज आपण आहे ना आपल्या लाडक्या बाप्पाला घरी घेऊन येऊया आणि उद्याला आपले बाप्पा पूजेला बसतील. तर बघूया आता मस्त बघा हे शेत वगैरे मस्त हिरवगार झालेलं आहे. तर चला माझ्यासोबत आपण जाऊया थेट आता आंजर्ल्यामध्ये आणि त्यानंतर बघूया. तर आता माझ्यासोबत कोण कोण आहे आपण बघूया, पुढे गेलेत मंडई आणि आपण राजूदादाचा डमडम घेऊन चाललो आहे, आपल्या गावातलाच आहे. तर दाखवतो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ नक्की तुम्ही पहा शेवटपर्यंत, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला तर एक व्हिडिओला लाईक करा आणि आपला व्हिडिओ आहे ना तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर जर कोणी नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. तर बघा आता आपल्यासोबत कोण आहे, मयूरदादा आहे, रोशन आहे, मामा आहेत आणि आपण आता गाडीवाल्याचीच वाट बघतोय. तर राजूदादा येतोय, गावात वरती गेलाय, भाडा घेऊन आलाय. तर आणि आपण त्याचा आता त्या डमडम आला ना, गाडी आली की आपण जाऊया. तर त्याचीच वाट बघतोय, आला की बघूया. तर म्हणजे बघतोय रान कसं मस्त हिरवगार झालं आहे, आपलं कोकण मस्त हिरवगार झालेलं आहे आणि आपण चाललोय बाप्पाला आणाय. तर मंडळी, आमची तयारी तर झाली आहे बाप्पाला आणायला आणि तुमची तयारी झाली की नाही? आणि आपला समोर राजूदादाचं डमडमसुद्धा आलेला आहे. तर आता आपण जाऊया, एकच वादा आमचा राजीव दादा. तर चला आता आपण गाडीत बसूया. तर मंडळी, फायनली आपण आहे ना आता आंजर्ले गावामध्ये येऊन पोचलेलो आहोत आणि आता आपली आतुरता संपलेली आहे, कारण कलर काम झाल्यावर सुद्धा आपण आपल्या बाप्पाची मूर्ती पाहिली नव्हती. तर आता आपण पाहणार आहोत, आता बाप्पाला घेऊन जायला आलेलो आहोत. तर बघूया, आता बघूया आपली मूर्ती कुठे आहे. आता आपण कारखानदारांना विचारूया, म्हणजे आपल्या मूर्तिकारांना विचारूया. दादा गेलाय तिकडे, तर बघूया बाप्पाची जी आपल्या मनात जी ओढ होती, आस होती, तर ती आहे ना आता आपल्याला आपली संपणार आहे, उत्सुकता जी होती ती. आणि आता आपण बाप्पाला, आपल्या लाडक्या बाप्पाला पाहणार आहोत. तर आपण इथे गाडी लावली आणि कारखान्यामध्ये आलेलो आहोत. तर बघू शकतो अगदी सगळेच मंडळ आहेत ना आपल्या लाडक्या बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत. आणि तिकडून बघा तिकडे बाजा वगैरे घेऊन येत आहेत. तर मस्त एकदम वाजत गाजत बाप्पाला आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी दादा पुढे गेलाय, बघूया. आपण आता संध्याकाळचं आलोय, तिकडे गायत्री आहे तर क्लासमेट वर्गमैत्रीण, आणि बघूया आपण आता, कारण आपण आता संध्याकाळचं आलोय, यावर्षी जरा उशीरच झाला म्हणा.
तर बहुतेकशा आपल्या गावातले बाप्पा गेलेले आहेत घरी आणि आपणच मला वाटतंय जवळजवळ मागे राहिलोय काका. तर बघूया, हे इकडे एक मॅचिंग केले दिसत आहेत, ते मुर्डीतले मंडळी आहेत. बघूया आपला बाप्पा कुठे आहे. तर मंडळी बघा, आपल्याला मुर्डीतला दादा भेटलाय आणि टिमकी आहे त्याच्याजवळ. तर ढोल घेऊन पुढे गेले, ढोल सनई घेऊन, आणि अगदी वाजत गाजत आपल्या लाडक्या बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी दिनेश दादा पण भेटलेत. तर आपल्या लाडक्या बाप्पाला वाजत गाजत घरी घेऊन जाण्यासाठी ना सर्व मंडळी अगदी आपण बघतोय संपूर्ण आंजर्ले गाव आहे ना एकदम गजबजलेलं आहे. कारण आपल्याकडच्या आजूबाजूच्या परिसरातील ज्या बाप्पाच्या मूर्त्या असतात त्या आंजर्ले गावातूनच जात असतात. तर बघा मस्त एकदम वाजत गाजत अगदी पारंपरिक पद्धतीने बाप्पाला न्यायला आलेले आहेत. चला भेटूया भाऊ, आपण पण बघूया. आपण जातोय बाप्पाची मूर्ती पाहायला. तर बघा मंडळी, आपली मूर्ती आहे ना आता आणलेली आहे, पाटावर बसवलेली आहे बाप्पाची मूर्ती आणि माती लावून चिकटवत आहेत जेणेकरून आपली मूर्ती पाटावरून हलायला नाही पाहिजे. काय गाय बरे आहेस ना? ती बघा ती गायत्री आहे तिकडे, वर्गमैत्रीण, नववी ते दहावी दोन वर्गात तर सोबत होतो आणि नंतरला कॉलेजला पण अकरावी बारावी एकाच कॉलेजमध्ये होतो, पण डिव्हिजन वेगळी होती. आणि इकडे बघा वाजत गाजत अगदी बाप्पा अगदी ढोल ताशाच्या गोड सुरात, सनई सुद्धा आहे सोबत आणि बाप्पा निघालेत घरी. तर बघतोय म्हणजे ढोल ताशाच्या अगदी गोड सुरात आणि सनईचा उघडा सुद्धा वाजतोय एकदम मस्त. आणि आपले बाप्पा निघालेत थाटात अगदी वाजत गाजत आपल्या घरी. आणि हे बाप्पा आहेत ना मुर्डी गावातील आहेत. तर मुर्डी गावातील सर्व बाप्पा आहेत ना एक एकाच वेळी जात आहेत वाजत गाजत.
काय रे आज उशीरचा गेला, सकाळी नाही आला.
हो का आला काका, आपले मूर्तिकार काका विचारतायत उशीर आलो म्हणून. नाही सकाळी गडबड खूप असते ना म्हणून आलाय. तर दादाने बाप्पाची पूजा केली आहे आणि आता आपण आहे ना आपल्या लाडक्या बाप्पाला घरी घेऊन जाणार आहोत. अगदी आपली आतुरता संपलेली आहे. अगदी रोज आपल्याला अगदी वर्षभर, महिना आहे, पंधरा दिवस आहेत, सात दिवस आहेत, दोन दिवस बाकी आहेत, असे आपण रोज अगदी उत्सुकतेने आतुरतेने वाट पाहत असतो आपल्या बाप्पाची. तर आज आपण फायनली आहे ना आपल्या बाप्पाला घरी घेऊन जातोय आणि उद्याला आपल्या बाप्पाचे आपण पूजन करून पाच दिवस बाप्पाची सेवा करणार आहोत. तर ते सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला आपण पण निघालो आपल्या बाप्पाला घरी घेऊन जातो. रोशन तर बघूया आपण घेऊया बाप्पाला मांडीवरती. तर मंडळी फायनली आता आपण बाप्पाला मांडीवर घेतलंय, गाडीमध्ये बसलोय बाप्पाला घेऊन आणि आता आपण घरी जाऊनच भेटूया. तर चला थेट आता घरी जाऊया. तर मंडळी आताच आपण गाडीतून उतरलोय आणि आपल्या बाप्पाला घेऊन आता आपण घरी चाललेलो आहोत. तर चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तर चला मंडळी बाप्पाला फायनली आपण आता आलोय घेऊन, घरी घेऊन जाऊया आणि उद्याला आपले बाप्पा पूजेला बसणार आहेत. आणि तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद असा पाहायला भेटत असेल की आनंद आहे ना खरंच, म्हणजे जी उत्सुकता होती ना मनातली तर ती आता संपलेली आहे. फायनली आता आम्ही बाप्पांना डोक्यावरती घेतले आणि आपण घरी घेऊन चाललोय फायनली घरी. तर आत्या पण आहे तयार अगदी बाप्पाची आरती करण्यासाठी. खाली गो आत्या, वर हात पोचेल ना तुझा,
हम्म, दिवा जपून ठेवला आणि गेला.
हवा लागते ना.
हवा किती सुटली.
तर बघताय मंडळी आत्याने आता आरती केली बाप्पाची. वाकून येतो मी, चल मला सांगा फक्त.
चांगला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. अजून खाली, अजून खाली. हा या, हा बस.
बस वर नाही लागणार आता.
नाही नाही.
गणपती बाप्पा.
मोरया.
तर मंडळी आता आपण आहे ना पंखा नाही लागत.
नाही.
फायनली आपल्या बाप्पाला आपण घरी घेऊन आलोय. तर मंडळी फायनली आपण बाप्पांना घरी आणून बसवले आणि आता आहे ना आपण बघतोय अगदी डेकोरेशन आपलं सुंदर प्रकारे छानपैकी डेकोरेशन आपण तयार केलेलं आहे. आणि अजून आपलं काम थोडं बाकी आहे. तर आपलं साम सामग्री पण आपलं तिथे सर्व ठेवलेलं आहे. बघा मस्त सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. तर मंडळी फायनली आपण आपल्या लाडक्या बाप्पाला आपल्या घरी घेऊन आलेलो आहोत. आणि बघू शकतो माझ्या चेहऱ्यावर आहे स्मित असते ते आहेच खुशी आनंद. आणि दादा पण बघा कसा मस्त एकदम हसतोय, कारण असं मनात एकदम आहे ना आनंद झालाय ना इतका की म्हणजे आपण जी आतुरतेने वाट पाहत असतो ना, जी आपल्या मनात उत्सुकता होती ती आहे ना पूर्ण झालेली आहे. तर आता आपल्याला पाच दिवस बाप्पाची आहे ना अगदी भक्तिभावाने खूप खूप अशी आहे ना सेवा करायची आहे. तर बघणार आहोत ते सुद्धा आपण. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडला असेल. तर सर्व फॅमिली आलेली आहे पाठीमागे आपण बघतोय.
तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आहे ना शेअर करायला विसरू नका. आणि आपला जो व्हिडिओ आहे ना तो कोकणातला आहे आणि अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर कोकणातले येत असतात, तर त्यातसुद्धा तुम्ही नक्कीच पाहत राहा. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.